तर नमस्कार मंडळी, Guru gauri arts या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आजपर्यंत मी तुमच्यासोबत रंगोली, वेगवेगळे आर्ट्स किंवा क्राफ्ट असे व्हिडिओ शेअर केले होते, पण आज पहिल्यांदाच मी तुमच्यासोबत गोधडीचा व्हिडिओ शेअर करत आहे, तेही पारंपरिक पद्धतीनं. पूर्वी माझी आजी आणि आई याच पद्धतीने शिवायची. म्हणलं चला खूप वर्षानंतर योगाला गोधडी शिवायचा हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करावं. आता एक ठिकाणात काही शिवणं होत नाही म्हणून आपल्याला दोघींची मदत लागते. तर माझी आत्या आहे मला मदत करायला इथं. तर खाली मी आमची सासूबाईंचा नऊवारी ते जर डबल करून शिवले आहे आणि त्यावर त्याची खोड करून घेतली आहे. घरातली जी एखादी जुनी बेडशीट असली तर मी त्यावर ते घातली. तुमच्याकडे बेडशीट जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी साडी किंवा वेगवेगळ्या कापडाचे इथं खोड म्हणजे आतमध्ये पुरण भरू शकता. तर इथं माझ्याकडे जुनी बेडशीट आहे, त्याचा मला काही उपयोग नाही, तर आता मला फेकून देण्याऐवजी मी त्यामध्ये ते भरणार आहे. म्हणजे त्याच आकाराची इथं गोधडी इथं शिवणार आहे. खाली कवर करून घेतली, म्हणजे खोड करून घेतली खाली आणि त्यावर एक पूर्ण अखंड अशी बेडशीट टाकून ठेवली. आता ही मला खूप पातळ होणार आहे, त्यावर थोडंसं पुरण भरायला पाहिजेत आपल्याला. तर मी या ठिकाणी माझे वन पीस होते, ड्रेसेस होते किंवा मुलींचे कपडे ते त्यामध्ये आत्यानं फाडले, म्हणजे कैचीनं कापले ते आणि एक एक करून तुकडे असे भरून घेतले. मला तर आधी खूप भीती वाटायची की असं गोधडी कधी शिवता येईल का, पण आत्या म्हणले काही टेन्शन घेऊ नको, मी या पूर्वी आपली आई आणि आत्या याच पद्धतीनं शिवायची, तर मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेते, तर आपण दोघी मिळून शिवू इथं. तर मग त्यांची मदत घेतली मी, त्यांनीच मला असं कट करून दिले कापड. आता जे मोठे मोठे पीसेस होते आपल्याकडे ड्रेसचे किंवा वन पीस वगैरे असतात आपल्या घरामध्ये पडलेले, आपण ते उगाच फेकूनच देत असतो. मग त्याचेच मी असे थोडेसे कट करून घेतले, म्हणजे जो कडक भाग आहे तो आपल्याला शिवता येणार नाही, म्हणजे हाताला जड जाईल म्हणून मी तो कापून ठेवला. आणि जे अखंड जे कापड आहे ते असे पूर्ण गोदडीवर, म्हणजे जेवढी बेडशीट आहे आपली त्या जिथं जिथं जागा मोकळी असेल तिथं हे आपलं सारण इथं भरून ठेवले, म्हणजे आपली प्लेन गोदडी दिसणार. आता जरी तुकडे वाढत असले पण जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीची गोदडी करतो, पूर्वी बघा याच पद्धतीनं गोदड्या करायच्या, भरपूर कतरण टाकायचे त्यामध्ये छोटं. आता तर मी मोठे मोठे टाकले, पूर्वी असे खूप छोटे छोटे क कापड करून टाकायचे आणि गोदडी शिवायची. आता हे पूर्ण मी त्यावर घातले आणि अखंड माझ्या सासूबाईचं एक पातळ होतं नऊवारी, ते सुद्धा मी दोघी साईडनं असं दोन भाग करून इथं ठेवले. म्हणजे खाली एक खोड करून घेतली, त्यावर आपले कापड टाकले तुकडे करून, किंवा तुम्ही जीन्स शर्ट शर्टाचे कापड पीस जरी असले तुम्ही त्यावर घालू शकता. आणि त्यावर वरतून एक एक गोदडी पूर्ण त्यावर घातली, म्हणजे दोन लुगड्याचे कट केले आणि ते त्यावर घातले आणि व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे असे ते फोल्ड करून घेतले. आता मध्ये काही शिवलेले नाही, त्याला तसेच ठेवलं आहे, ते आतमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचे, त्यांना गो गोदडीवर काही गोळा वगैरे काही होत नाही. आता आत्या आणि मी दोघी मिळून असं हे फोल्ड करून घेते, म्हणजे आपल्याला खोडतोय पूर्ण तयार करून घ्यायची आहे. पूर्वी तुमची आजी पण याच पद्धतीनं शिवत असणार, तुम्हाला आठवत असणार ही ही परंपरा. आता खूप वर्ष झाले गोधडी काही शिवली नाही. आत्या म्हणाले चला आपण दोघी मिळून शिवू आणि जास्त वेळ पण लागणार नाही आपल्याला. म्हटलं चला आत्या पण आपल्याला मदत करायला होती आणि पाऊस पण पडतोय, म्हटलं चला आपल्या ग घरी बसल्या तरी एवढं तरी काम नको का, म्हणून मी गोधडी मांडली, आत्याची मदत घेऊन आम्ही दोघी मिळून शिवणार आहे. आता व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे असे फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे जो आपण जो मोकळी जागा होती ते आत घालायची आणि वरतून त्याला असं वळून घ्यायचे, म्हणजे हे आपला जो आतले जो पुरण असते ते आतमध्ये जाणार आणि वरची कवर जे असते आपल्याला बाहेरून येणार. आता पूर्वी अशाच पद्धतीने या गोधड्या शिवल्या जाणार. आतले जे मटेरियल टाकलं होतं आपण त्यात काही गोळा वगैरे काही होणार नाही. आता साईडला आपल्या जे आहे कडेकडेनं सारण सरकू शकतं, म्हणून मी तर मुलीला उभं केलं आहे तिथं आणि जे टोक असतात त्याचे गोदडींचे ते आधी सुरुवातीला दाबून घ्यायचे, म्हणजे जे आपले ते बाहेर सारण जे असेल ते बाहेर येणार नाही. आपण जर कडेकडनं टोक जरी शिवलं त्याच्यात गोधडी शिवायला सहज सोपं जातं, फार जास्त वेळ लागत नाही. तर हे थोडा शिवायला जरा वेळ लागणारच आहे. आता कोणती गोष्ट करायचं म्हणलं तर एका दिवसात तर काही होत नाही. जवळपास मला दोन ते तीन दिवस हे गोधडी शिवायला गेले. जसा वेळ भेटेल तसा मी थोडी थोडी करून शिवले, मी आणि माझी आत्या म्हणून, कारण घरचे कामं पण असतात, घरचे कामं करून आपल्याला हे गोधडी शिवायची होती. आता हे तीन चार दिवस मला गोधडी गेली आहे. आता हे जे टोक आहे म्हणजे कडेच्या बाजूचे हे पूर्ण आपल्याला एकसारखे शिवून घ्यायची आहे. आता हे तुम्ही जाळ जरी दोरा घेतले तरी काहीच हरकत नाही, म्हणजे तुमच्या पद्धतीनं जर तुम्हाला बारीक घ्यायचे असेल, जाळ घ्यायचे असेल तर तसे दोरे तुम्ही त्यामध्ये घाला आणि गोधडी शिवून घ्या. सुरुवातीला कड्याचेच टोक कापून घ्यायचे, कारण तेच महत्त्वाचं असते. ते जर व्यवस्थित झालं तर आपल्या गोधडीचा आकार अगदी परफेक्ट होतो. म्हणजे जसं आपण स्क्वेअरमध्ये घेतला आहे त्यानुसार आपला गोधडीचा आकार येतो. आता माझ्या आत्याने एक साईड शिवली आहे, त्याच पद्धतीने दुसरी साईड मी इथं शिवून घेत आहे. म्हणजे चारही कोपरे आपल्याला दाबून घ्यायचे, त्यानं काय ते गोधडी आपले पटकन होते, पण जास्त वेळ लागत नाही. जे आपले सुरुवातीचे टोक असतात दोन ते तीन थर म्हणजे दोन ते तीन दोरे जे असतात ते आपल्याला जड जातात, कारण त्याला शिवायला जरा वेळ लागतो. ते शिवून झाले की नंतर आतल्या भागाला जास्त वेळ लागत नाही, कारण ते साईज जरा कमी होते. मोठी साईज जास्त असल्यामुळे बाहेरच्या जरा वेळ लागतो, म्हणून मी थोडेसे आत्या आणि मी दोघी साईडला थोडं तो तोंड दाबून घेणार आहे सुईदोऱ्यानं. आता सुईदोराचा शिवल्या जाते, हे खूप पारंपरिक पद्धत केल्या जाते पूर्वी. आता सध्या गोधड्या कोणी शिवत नाही. म्हटलं चला आता खूप वर्षापासून आमच्या सासूबाईचे पण पातळ पडून होते घरामध्ये, म्हटलं त्याची अखंड गोधडी होईल आणि दिसायला पण चांगलं दिसेल. आता हे जे टोक आहे ते मी पूर्ण शिवून घेते. आत्या पण साईडला शिवले शिवायला बसले. एका दिवसात तर पूर्ण झाले नाही माझी, एका दिवसात जेवढी होईल तेवढी मी तर शिवून घेतली आहे. आणि नंतर आपले जे टोक जे असतात साईडचे मधोमध्ये ते आपल्याला तीन तीन इंचावर इथं दोरे घालून घ्यायचे. म्हणजे तुम्ही दोन इंच, अडीच इंच किंवा दो तीन इंच एवढ्या अंतरावर तुम्ही गोधडी ही शिवू शकता. तर इथं मी तीन तीन बोटाचं अंतर घेतलं आहे आणि त्यानुसार असे गोधडी शिवून घेतली आहेत. म्हणजे खूप जास्त अंतर पण होत नाही, दिसायला पण चांगलं दिसते. हवं असल्यास तुम्ही बारीक दोरे घेऊन सनी किंवा दोन दोन इंचाचे दोरे घेतलं तरी पण चालतं. ते मी तीन तीन बोटाचं अंतर एवढे गोधडी शिवली. आमच्या म्हणली खूप जास्त बारीक नाही शिवत बसायची, खूप जास्त वेळ लागेल, म्हणून तीन बोटाचं अंतर एवढं शिवूनच आपल्याला गोधडी इथं पूर्ण तयार करून घ्यायची. आता हे जे टोक आहे जे दोन दोन साईडले आत्या आणि मी दोघी मिळून शिवून घेते, म्हणजे पटकन गोधडी शिवायला वेळ लागणार नाही. आता समोरचे टोक असतात त्याला थोडासा वेळ लागणार आहे, कारण ते लांब असते आणि लांबी रुंदी पण त्याची जास्त असते. आता जे दोघी साईडचे जे टोक टोक असतात ते मी शिवून घेतली. आता यामध्ये आपल्याला पुरण वगैरे काही बाहेर येणार नाही, जेवढं पुरण असते ते बाहेरचं ते आतमध्ये आपल्याला पूर्ण घालून घ्यायचं आहे. इथं आत्या पण एक साईडचा टोक दाबून झाला, दुसरी लेअर घेते, म्हणजे दोन साईडचा तीन बोटाचं अंतर ठेवून इथं गोधडी शिवून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण हे जेवढं चौकस आहे आपला म्हणजे बेडशीटच्या आकाराची तेवढी आपल्याला इथं शिवून घ्यायची आहे. म्हणजे मला जवळपास दोन ते तीन दिवस हे गोधडी शिवायला गेलेले आहेत. एक ठिकाणाला काही होत नाही, म्हणजे आत्या पण होती माझी शिवायला, म्हणून आम्ही दोघी मिळून इथं गोधडी शिवून घेतली. आणि बोलता बोलता सहज पटकन निघून, वरतून पाऊस पण जोरात चालू होता, त्यावेळेसच मी गोधडी मांडली होती. आणि शिवायला पण काही आवड गेलं नाही, कारण काही वेळ देखील लागला नाही, आठवलं सुद्धा नाही की आपण गोधडी शिवायला बसलोय, म्हणजे कंटाळा वगैरे काही आला नाही. दोन तीन दिवस गेलेच आहे, बोलत बोलत का होना गोधडी माझी शिवून झाली.
तर आता इथं मी तीन तीन दोऱ्याचे अंतर आमच्या आत्यानं तीन तीन दोऱ्याचं अंतर घेतलं आहेत आणि वरचे टोक जर दाबले ना मध्ये शिवायला आपल्याला काहीच वेळ जात नाही. म्हणजे ज्याचे कापड आपण अंतर तुकडे करून टाकले ते गोळा पण होत नाही. फक्त आपल्याला जास्त उचलायची नाही किंवा हलवायची नाही. त्यावर वजनदार म्हणून आपण एखादी बरणी किंवा काही ठेवू शकतो. म्हणजे त्यातलं आतले जे मटेरियल टाकलेले असतं आपण ते हलणार वगैरे नाही आणि गो आपलं गोधडीही गोळा होणार नाही. जो भाग आपला कडक असतो तिथं जरा थोडासा आपल्याला वेळ जातो. म्हणून मी तर ज्या भागात आपला कडकपणा असतो तिथं तिथं थोडंसं थोडं जाड जाड दोरे घेतलेत म्हणजे पटकन झाले, खूप जास्त वेळ लागला नाही आपल्या गोधडी शिवायला. आणि शक्यतो जो कडक भाग असतो आपला तो कैचीनं कट करून घ्यायचा आहे आणि जो नरम भाग आहे तोच भाग इथं आपल्याला गोधडीमध्ये टाकायचा आहे. तुम्ही या ठिकाणी साडीची पण इथं गोधडी शिवू शकता, म्हणजे साडीची पण चांगली दिसते. पण माझ्याकडे नऊवारी होतं सासूबाईंची, मी नऊवारी मांडली आणि त्याच हिची गोधडी शिवली. आता हे मला आज दुसरा दिवस आहे, असेच मला तीन दिवस इथं गोधडी शिवायला गेले आहेत. आणि तिसऱ्या दिवशी पण आत्या आणि मी दोघी जणून सगळे कामं उरकले घरातले आणि पुन्हा गोधडी शिवायला बसलो. तर जवळपास म्हणजे तीन दिवसामध्ये गोधडी इथं पूर्ण तयार करून झाली. तुम्ही पाहू शकता तीन दिवसात माझी गोधडी कंप्लीट झाली. गादीवर बेडशीट टाकण्याची बेडशीट सटकून जातो म्हणून मी गोधडी टाकली, दिसायला पण चांगले दिसते. आपली गोधडी इथं तयार झाली. आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटू पुढच्या शनिवारी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.